ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संशोधित साहित्य वाचनाने माणूस समृद्ध होतो. शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे. स्वतःला समृद्ध होण्यासाठी स्वतः प्रयत्न केले पाहिजेत. स्वतःच्या समृद्धीसाठी वाचन खूप महत्त्वाचं असून जगाच्या बाजारात स्वतःचे मत मांडण्यासाठी आज प्रत्येकाने सक्षम असले पाहिजे. जे संशोधित साहित्य वाचतात त्यांच्यावर त्यांच्या विचारांचा प्रभाव घडून माणूस समृद्ध होतो, असं मत शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे यांनी व्यक्त केले. चंदगड पंचायत समिती शिक्षण विभागामार्फत आयोजित अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या तिसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षणाच्या सांगता समारंभाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे या नात्याने ते बोलत होते. अध्यक्षस्थानी जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक पी एन येरुळकर हे होते. सुरुवातीला पाटील यांनी प्रास्ताविकेतून गेल्या पाच दिवसाच्या प्रशिक्षणाचा आढावा घेत तज्ज्ञ मार्गदर्शक दशरथ आतिवाडकर, प्रशांत मगदूम, श्रीमती मनीषा गावडे यांच्या कार्याचा गौरव केला. प्रमुख पाहुणे शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे म्हणाले की, ज्याने समतेचा झेंडा रोवला त्या शाहू महाराजांचे विचार विसरून चालणार नाहीत. शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी कायदा करून शिक्षणाचा प्रसार करण्याचे खरं काम शाहू महाराजांनी केलं. त्यांचे संशोधित केलेला इतिहास त्यांनी संशोधित केलेला इतिहास आज विद्यार्थ्यांच्या समोर येणं गरजेचं आहे. यासाठी शिक्षकांनी स्वतः वाचनाकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. तर गेल्या पाच दिवसात प्रशिक्षणातून आपल्याला काय मिळालं याबाबत राजकुमार करडे, युवराज कांबळे, सुधा चतुर, संगीता जळंगेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. केंद्र समन्वय सुनील पाटील यांनी या प्रशिक्षणाचा उद्देश स्पष्ट केला. आभार अनिल शिवणगेकर यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.